थेट जाणार आहोत. Abhay Deshpande सर आपल्या सोबत आहेत, जे राजकीय विश्लेषक आहेत. अभय सर, एकीकडे आपण बघतोय की सगळी शकल झालेली आहे दोन मोठ्या पक्षांची, शिवसेना आणि राष्ट्रवादी, आणि त्यानंतर होणाऱ्या या सगळ्याच निवडणुका ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. सर्वसामान्य जनतेला सुद्धा या निवडणुकांची प्रतीक्षा होती आणि ती प्रतीक्षा कदाचित संपुष्टात येईल, कारण आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. मात्र येत्या काळामध्ये मायक्रो प्लॅनिंग, मॅक्रो प्लॅनिंग या सगळ्या दृष्टीनं पक्षांची तयारी तुम्हाला किती दिसतीये आणि कशा पद्धतीचा कल हा तुम्हाला जाणवतोय?
नाही, एक निश्चित आहे प्रज्ञा की ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते.
हो.
कुठल्याही राजकीय पक्षाला त्याचं केडर जर पुन्हा उभं करायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रभाव निर्माण करणे, त्या कार्यकर्त्यांचे एक केडर तयार करणे स्थानिक पातळीवर, जे त्यांना विधानसभा आणि लोकसभेसाठी आवश्यक असतं, या दृष्टिकोनातून सगळ्या पक्षाची तयारी सुरू असते. आता अनेक ठिकाणी जर नगर परिषदांचाच विचार केला, साधारणतः असं दिसतंय की आज पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातल्या नगर परिषदा आणि नगरपंचायती ज्या आहेत त्या साधारणतः 288 जागा ठिकाणच्या निवडणुका सध्या प्रलंबित आहेत, त्या पहिल्या टप्प्यामध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदा आणि अंतिम टप्प्यामध्ये म्हणजे जानेवारी, सर्वोच्च न्यायालयाने ते ठरवून दिलेली तारीख आहे जानेवारी अखेरपर्यंतची, त्याच्या आधी महापालिका निवडणुका, अशा 3 टप्प्यामध्ये निवडणूक होईल. फक्त एवढंच आहे की या जिल्हा परिषद निवडणुका आणि महापालिका निवडणुका या सगळ्या एकत्र घेतल्या जाणार की त्याचेही 2-2 टप्पे केले जाणार हे बघावं लागेल. पण साधारणतः 288 नगर परिषदा एकत्रपणे निवडणुका होतील असं दिसतंय. 4 वाजता त्याच्याबद्दल अधिक स्पष्टता होईल. पण एक असं आहे की नगर परिषदांमध्ये अनेकदा स्थानिक पातळीवरच्या ज्या आघाड्या असतात त्या आघाड्या अधिक प्रभावी असतात. अनेक ठिकाणी वेगवेगळी समीकरणं तयार होत असतात. म्हणजे आता कालचंच उदाहरण द्यायचं झालं तर रायगड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना ठाकरे यांची काही ठिकाणी स्थानिक पातळीवर बोलणी सुरू आहे. म्हणजे राज्यात जी समीकरणं आहेत त्याच्या विपरीत समीकरणं त्या त्या पातळीवर त्या त्या गावांमध्ये तयार झाली तर फार आश्चर्य वाटायला नको. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती करण्यापेक्षा आपला पक्षाचा विस्तार करण्याच्या दृष्टीने अनेकदा प्रयत्न होतात. आणि नगरपालिकांमध्ये काही फार मोठा स्टेक नसतो राजकीय पक्षांचा, जेवढा ज्या प्रमाणात तो महापालिकांमध्ये असतो. त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की पुढचे निर्णय होतील. अर्थात काही ठिकाणी जिथे गरज असेल, कारण आघाडी किंवा युती हा राजकीय गरजेचा विषय आहे. जिथे हे पक्ष कमकुवत असतील तिथे आघाडी करतील, जिथे ते प्रबळ असतील तिथे स्वबळावर लढतील. साधारणतः अशी परिस्थिती आहे. पण राज्यासाठी एकच सूत्र असणार नाही एवढं नक्की. आज साधारणतः नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्या ज्या नगर परिषदा आहेत त्या राज्यभरातल्या आहेत, म्हणजे त्याच्या आचारसंहितेचं सगळीकडे ती लागू होणार आहे नगरपालिका क्षेत्रामध्ये. मला वाटतं प्रज्ञा, त्याच्याही पेक्षा अधिक महत्वाचा जो विषय आहे तो आहे की मतदार यादीच्या संदर्भात काही आक्षेप विरोधकांनी घेतलेले आहेत आणि न्यायालयात जाण्याची त्यांनी तयारी सुरू केली आहे.
हो.
आता एकदा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर न्यायालय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार की नाही हा मला वाटतं अतिशय महत्वाचा प्रश्न असणार आहे. कारण निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अनेकदा असं असतं की निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली नसेल तर न्यायालय त्याला स्थगिती देतं किंवा त्या लांबणीवर टाकण्याची भूमिका घेतं. पण ती जर प्रक्रिया सुरू झाली तर मधल्या काळामध्ये ती निवडणूक थांबवली जाईल का त्याच्याबद्दलही शंका आहे. त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की आज निवडणुका जाहीर होणं ही सुद्धा बाब अतिशय महत्वाची ठरणार आहे. प्रज्ञा,
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं अभय सर की न्यायालयाच्या आदेशानुसारच निवडणुका घोषित होत आहेत असं सुद्धा निवडणूक आयोग कदाचित सांगू शकतं, कारण तसे आदेशच देण्यात आलेले आहेत. बऱ्याच प्रलंबित निवडणुका ज्या आहेत त्या होणं अपेक्षित आहे. मात्र यात महत्त्वाचा मुद्दा हाच येतो, विरोधक म्हणतायत त्या पद्धतीनं की आम्ही मतदार याद्या स्वच्छ करा असं म्हणतोय, त्या न होताच जी मागणी दुबार नावांसंदर्भात अगदी भाजपनं म्हणजे सत्ताधारी पक्षानं सुद्धा केलेली आहे ती मागणी प्रलंबित असतानाच अशा निवडणुका लादणं हा एक प्रकारचा आमच्यावरती जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे आणि केराची टोपली दाखवण्याचा प्रकार आहे आमच्या मागण्यांना असंही म्हटलं जातंय. यावरती कशा स्वरूपाचं स्पष्टीकरण असू शकतं आयोगाकडून?
नाही, मला वाटतं की न्यायालयामध्ये याचा त्यावर बराच कल होईल जर प्रकरण न्यायालयात गेलं तर. दुबार मतदार म्हणजे दुबार मतदान नव्हे, मला वाटतं हा विषय जरा समजून घेतला पाहिजे. दोन ठिकाणी नावं जरी असली तरी ते दोन ठिकाणी मतदान करतात असं नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे ती नावं मतदार यादी स्वच्छ झाली पाहिजे, ती नावं दोन ठिकाणची गळाली पाहिजेत, त्याच्यात जर दोष असतील तर ते दोष दुरुस्त केले पाहिजेत, त्याच्याबद्दल कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही.
हम्म.
आणि जेव्हा मतदार यादीमध्ये अशी म्हणजे हयात नसलेल्या लोकांची नावं असतात किंवा जास्ती दोन दोन ठिकाणी नोंदणी झालेली असते, त्यावेळी मतदानाची टक्केवारी सुद्धा ती घसरलेली नेहमी जाणवते. आता बिहारमध्ये जे SIR झालं तिथे जे एकदम इंटेन्सिव्ह त्याचा सगळा सर्वे झाला त्यावेळेस तिकडची जवळपास 63-64 लाख नावं मतदार यादीतून गळाली होती. म्हणजे याचा अर्थ त्या मतदार यादीमध्ये ती नावं अतिरिक्त होती किंवा दुबार आली होती, ती नावं गळाली, त्यामुळे याद्या स्वच्छ झाल्या.
हम्म.
आता या निवडणुकांची प्रक्रिया फक्त दुबार मतदारांची नावं आहेत म्हणून थांबवायची का, किंवा दुबार मतदार दोनदा मतदान करणार नाहीत या दृष्टीने काही पावलं टाकायला न्यायालय आदेश देतं, या संदर्भातही मला वाटतं बघावं लागेल.
हम्म.
कारण अनेक ठिकाणी असं असतं की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विशेषतः नगरपालिका क्षेत्रात आणि अनेकदा गावाकडच्या आपल्या मूळ गावात अशी दोन्ही ठिकाणी नावं असू शकतात. आपण मागच्या वेळेस उदाहरण बघितलं असेल की एक नवी मुंबईतलं एक प्रकरण खूप गाजलं होतं, त्यावेळेस दोन टप्प्यामध्ये विधानसभेची निवडणूक झाली, तेव्हा तुम्ही मुंबईत मतदान करा आणि दुसऱ्या टप्प्यात गावाकडे मतदान करा असं वक्तव्यामुळे त्यावेळेस मोठा एक वाद निर्माण झाला होता.
हम्म. हम्म. हो हो
तर असे प्रश्न काही ठिकाणी असतात, त्या संदर्भातही न्यायालय काय भूमिका घेतं. मुळात अजून हा विषय न्यायालयात गेलेलाच नाहीये, कारण न्यायालयाने जरी हा जानेवारी अखेरपर्यंत निवडणुका घेण्याचा आदेश दिला असला तरी ते सदोष मतदार यादी असेल तरीही घ्या असं कुठेही न्यायालयानं म्हटलेलं नाही.
हो. हम्म.
त्याच्यामुळे जर हा मुद्दा न्यायालयात गेला तर न्यायालय काय भूमिका घेतं तेही महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
अगदी यावरती आता आजच महत्वाची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे आणि महाविकास आघाडी मनसेचे नेते दिल्लीमध्ये दाखल झालेत. मात्र निवडणूक आयोग दोघांनाच परवानगी देत आहे भेटीसाठी. यावरती रान उठवण्याचा प्रयत्न एकीकडे मनसेकडनं होईल असं सूतोवाच करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत याद्यात स्वच्छ होत नाहीत, जी अनावश्यक नावं आहेत, डबल नावं आलेली, ट्रिपल नावं आलेली आहेत, ती काढली जात नाही, तोपर्यंत आम्ही मतदान होऊ देणार नाही असं ते म्हणतायत. खरंच यावरती काही वेगळा निर्णय होऊ शकतो का? कारण काँग्रेसकडनं तरी येत्या काळातल्या निवडणुकांची तयारी आमची सुरू आहे असं म्हटलं गेलंय.
नाही, मला वाटतं की प्रज्ञा, दुबार नावाबद्दल ज्याचा उल्लेख मी केला तो विषय तर येणारच आहे. त्याशिवाय जो दुसरा विषय येणार आहे ते 1 जुलै 2025 ला सगळ्या मतदार याद्या गोठवल्या गेल्या आहेत.
हो.
आता नगर परिषद निवडणुका पहिल्या टप्प्यात होत आहेत, त्याच्यामुळे त्याच्या मतदार याद्या गोठवल्या तर ते आपण समजू शकतो.
हम्म.
परंतु ज्या महापालिका निवडणुका जानेवारीत होणार आहे त्याची मतदार यादी सुद्धा जुलैमध्येच जर गोठवली जात असेल तर मधल्या काळामध्ये ज्यांनी 18 वर्ष वयाची पूर्ण केली आहे त्यांना निवडणुकीचा अधिकार मिळणार नाही का?
हम्म. हम्म.
साधारणतः मला वाटतं की त्या निवडणुकीच्या टप्प्याप्रमाणे मतदार यादी गोठवण्याचे निर्णय व्हायला हवे होते.
हम्म.
यापूर्वी असं आहे प्रज्ञा की एकदम एवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणुका कधीच झाल्या नाहीत, कारण अनेकदा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये निवडणुका यायच्या, पण 5 वर्ष निवडणुकाच न झाल्यामुळे या सगळ्या निवडणुका एकत्र आल्या आहेत आणि त्या सगळ्याच म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद सगळ्यांसाठी त्या वेगवेगळ्या टप्प्यात होणार असतानाही मतदार यादी गोठवण्याचा दिनांक मात्र एकच ठेवलाय. खरं म्हणजे महापालिका जानेवारीत होणार असतील तर त्याच्या मतदार याद्या किमान सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत जर ठेवल्या असत्या किंवा तोपर्यंतच्या मतदारांना जर संधी मतदानाची दिली असती तर त्या मतदारांना अधिकार मिळाला असता.
हम्म.
लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेपर्यंत जर महाराष्ट्रात 6 महिन्यात 43 लाख मतदार वाढत असतील तर या 6 महिन्यामध्ये पण निश्चित वाढले असते ना मतदार.
हम्म. हम्म.
मला वाटतं की त्या दृष्टिकोनातून न्यायालय काय निर्णय घेतोय, जर न्यायालयात गेले तर, परत एकदा मी ते सांगतोय प्रोव्हिजो, त्याचं कारण असं की अजून हे प्रकरण न्यायालयात गेलेलं नाही, तर मला वाटतं की ती ही बाब अतिशय महत्वाची असणार आहे.
हो,
प्रज्ञा.
नक्कीच. अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि कल जो दिसतोय महानगरपालिकांमधला आणि अर्थात स्थानिक पातळीवरती जे राजकारण असतं ते कार्यकर्त्यांभोवती फिरणारं असतं आणि ग्रामीण मुद्द्यांशी भोवती फिरणारं असतं आणि त्यामुळे त्या निवडणुका अर्थातच इंटरेस्टिंग स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्याबद्दल आपण आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभार आपले अभय सर.